काय म्हणला
आयफोन आणि
मित्रांनो? आता कितीला सगळे?
सातवी पाचवी
सातवी, पाचवी, आठवी, पाचवी, नववी, दहावी असे पोरं इथं. तर hello guys, welcome back to another video. तर मित्रांनो आपल्या वैजनाथ बडे या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचे पुनश्च एकदा स्वागत आहे. मित्रांनो कसे आहात सगळेजण? आनंदित राहा, हसत राहा मित्रांनो. तर आज आपल्याला बघूयात काय होतंय आजचा दिवस. आज आहे बुधवार मित्रांनो. तर I hope आजचा दिवस पण चांगला जावा. सूर्याचं दर्शन घेत जा, सकाळी सूर्य नमस्कार करीत जा, थोडीशी व्यायाम करत जा मित्रांनो सकाळ सकाळी सर्व काही. हा तर बघूयात आज काय होतंय मित्रांनो. चला तर दुकानातलं सगळं सामान संपलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला जायचं आहे गावामध्ये. तर आज दुकानात थोडं सामान आणू, कारण दुकान सगळं सामान नसल्यामुळं प्रॉब्लेम येतो. तेवढे दहा पाच रुपये होते. मस्त दाखवतो तुम्हाला आज काय होतं आहे ते. तर चला व्हिडिओमध्ये हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपली मित्रांनो गरिबाची एफ झेड ऊन असलं पडलंय, बाप्पा बाप्पा कसलं खतरनाक ऊन पडलंय बघा, बघू शकता तुम्ही. चला आता निघूयात, उशीर होईन, दुपारा ऊन जर लागला तर कार्यक्रम होईन, त्याच्यामुळे लवकरात लवकर गेलं चांगलं. आत्ताच सगळं बॉक्स वगैरे घेतलाय, सगळं स्प्राईट, मँगो आणि काय अजून हरी हा तर स्टिंग एवढं सगळं घेतलंय मित्रांनो.
स्टिंग.
आणि घेताना तुम्हाला मी दाखवलं नाही, दाखवता नाही आलं, कारण कशामुळे माहिती आहे का की तिथं भरपूर गर्दी होती आणि आम्हाला ते बॉक्स ठेवताना आणि उतरताना टाइमच पडला नाही मोबाईल काढायला, नाही का अरे.
हे बघा
हा हे बघा काय काय घेतलंय, खाली पण आहे ना अजून खाली दाखव दाखव स्टिंग आणि स्प्राईट. तर एवढं आहे सगळं मित्रांनो. आता चाललंय तो घरी जायचं, आता भगवानगडवर जातो जातो नाही का, भगवानगडवर मस्त दर्शन बिर्शन घेऊ सकाळ सकाळी. तुम्हाला मी नजारा दाखवतो भगवानगडचा कसा आहे. आपल्या व्हिडिओमध्ये अजून पडला नाही, पहिल्या स्टार्टिंगच्या व्हिडिओमध्ये पडला होता आपल्या पहिल्या चॅनलमध्ये, जे आपलं चॅनल बॅ चॅनल बॅन झालं होतं वैजनाथ बडे ब्लॉग म्हणून. पण आता नवीन एक आता एक मला मस्त ब्लॉग करायचा आहे तयार, म्हणजे मस्त सीन एक व्हिडिओज करायचा स्पेशल भगवानगडवर, पण आपण करूयात. पण आता जस्ट दाखवूयात आपण एकदा नाही का भगवानगडचा सगळा सीन. कितीला सगळे?
सातवी पाचवी
सातवी, पाचवी, आठवी, पाचवी, नववी, दहावी असे पोरं आहेत. ते आता रिझल्ट लागलेला आहे, तर बघूया त्यांना मार्केट पडले, त्यांचा आनंद बघूयात आपण.
देखो सिक्सटी परसेंट मार्क्स पड़ा है मिला है. एकोणतीस फिफ्टी शंभर
फिफ्टीन पंधरा फिफ्टी पन्नास ना शंभर कुठे आहेत?
शंभर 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 ए ए ए
<laughs> अरे किती पडले? ऐंशी. तुला रे? तुला फिफ्टी. सगळ्याला पन्नास पन्नास म्हणजे काय सरने काय जुगाड लावलं काय रे? म्हणजे सरने काही प्लॅनिंग केली काय? मला काही कळणार ना. सगळ्याला पन्नास पन्नास पडले म्हणजे सरने काही प्लॅनिंग वगैरे केली का? तर मित्रांनो बघू शकता सकाळ सकाळी गडावरचं वातावरण. मित्रांनो सकाळ सकाळी म्हणजे गडावर आल्यावर प्रसन्न वातावरण वाटतं. बघू शकता कसला मस्त सीन आहे गडावर. भरपूर सारी पब्लिक गडावर दर्शनासाठी नेहमी येत राहते.
ज्ञानेश्वर माऊली यांचं मंदिर तयार होत आहे आणि कामाला सुरुवात झाली आहे मित्रांनो. हा तुम्ही समोर बघू शकता ह्या ठिकाणी मित्रांनो माऊलीचं मंदिर तयार होणार आहे. हे जे असले दगड असतात मित्रांनो, ह्या दगडापासून मंदिर तयार होणार आहे. I hope मित्रांनो लवकरात लवकर हे मंदिर तयार व्हावं, कारण भरपूर लोकांची इच्छा आहे की लवकरात लवकर तयार व्हावं. या प्रकारचं मंदिर तयार होणार आहे. बाटली इथं ठेवल्या होत्या दोस्तवर. बाटली पडली अरे खाली, इकडे माग बघ. डायरेक्ट आपण गाडी घेऊन इकडे येऊ. चला मित्रांनो, दर्शन बिर्शन झालंय, गडावरचं सगळं काय झालंय. आपली गाडी घेऊयात आता मस्त आणि चला आपण आता जाऊयात घरी. तर आपलं सामान ठेवणं महत्वाचं आहे एकदा दुकानावरती. आता सामान ठेवूयात मस्त. चला आता मस्त आपली एफझेड झालं का,
झालं ना.
बसला का?
हा चल.
हा तर मित्रांनो मी आत्ता आलोय जाऊन. तर बरं झालं ऊन आता लवकर जाऊन आलो, नाही तर आता ऊन पडायला चालू झालं जस्ट. बघा ऊन किती पडलंय आता. बरं झालं आपण लवकर जाऊन आलो.
बरं.
गडुळाचं पाणी कशाला ढवळीला. मित्रांनो आमचा सोनू चव्हाण सध्या आजारी आहे मित्रांनो, कालच्या धरून दुखत आहे त्याचं दवाखान्यात.
बॉचा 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 तो.
काय म्हणला आता कळलं तुम्हाला, दिसलं माजलेला बोकाडा. ए माजला काय?
ए गपराय नाही उंदरावून तोंडाचे.
तर सोनू चव्हाण काय वाटतं तुला?
त्याला काही नाही वाटत, ते नुसतं खायच्या कामाचं आहे. दोन बोकडन दोन पाठी. दादा इकडे, दादा इकडे, दिदे दिदे इकडे, दिदे आय दिदे धरतो धर धर दादा तू अजून अरे गाव नेहमीच खातो.
तू कस काय त्याला? होय आलो.
ए दि त्यांचं त्यांना
बघू शकत काय
दे ना माग त्यांचं.
धरतो बुवा.
होऊन आलेला आहे भाकरी घेऊन, नुसता भाकऱ्या येऊ खायच्या कामाचा, नुसता भाकरी. आम्हाला करायची होती रानात पार्टी, पार्टीचं कॅन्सल केलं आम्ही. हाटला चालत जेवायला आता मटण खाल्लं. बरेच दिवस झाले सप्ताह, त्याच्यामुळे सब्र नहीं हो रहा था. तो अभी जा रहे होटल में, अभी खाना खाएंगे मजे से. वो गट्टू देख सकते हैं, गट्टू या गट्टूमुळे तर जायचंय खरं, हे नुसतं उतावळं झालंय खायला, मटण खायचंय मटण खायचंय. तर चला आता जाऊयात मस्तपैकी, let's go. तर मित्रांनो आलोय पंपावर, आता गाडीचं पेट्रोल संपलंय, आता टाकतो पेट्रोल मस्तपैकी. बरं झालं इथपर्यंत आली, मागच बंद पडली होती. एकशे सत्तर रुपये पेट्रोल टाका. विनाच्या वेळी गाडी आपली गरीबाची. आपल्या गावाचे कार्यकर्ते आहेत मित्रांनो हे आणि ते हा, आमच्या गावचे चित्र कंपनी पेट्रोल पंपावरती कामाला आहे. का रे रताळे घेऊयात मस्तपैकी चिकन. आता जेवायसाठी फार उतावळा झाला. तोंड पाहिलं का लाल गाडी इथं जेव, इथंच लाल गाळ बेजार होऊन येऊ. बापरे मित्रांनो, ऊन पाहिलं ना, ऊन उन्हाने माणूस बेजार होतोय. पाहिलं का ऊन, सूर्य एवढा तापलाय बापरे. पाहिला का सूर्य काय दिसतोय, लय तापलाय बा. तर उन्हाने माणसं सध्या बेजार झाले, तर उन्हाने भरपूर विषय होतोय. तरी जर पाहिलं ना एवढी गर्दी आहेच मटणाच्या दुकानापुढं. खायच्या कामाचे लोक नुसते खायच्या कामाचे, उन्हातानात येते जण खाते जण झोपत आहेत, मजा करतात. तुम्ही पण मजा करीता सगळे. कानाला एवढं गरम लागत आहे म्हणून जे आहे ना कानाला पॅक केलंय मी आता. आता मस्त पॅक झाल्यामुळं ऊन उन्हाळ्या लागायचं शॉर्टच नाही, ऊन नाही लागत. किसका इंतजार कर रहे भाई रोड के बीच बीच में? मुझे तो लगता है इनका जो है ना इनका जोड़ीदार हार गया हार गया. तर फायनली मित्रांनो हॉटेलमध्ये आलोय. मोकार गरमत आहे, काही सुधारणा नाही सध्या, एवढं गरम झालंय आता. इथपर्यंत इथून इथपर्यंत आलोय डोक्यात डो- कानाला नाही का गरम गरम वाटायला लागलंय. या सोंड्याला काय, सोंड्याला कुठं नेलं तरी काही फरक पडत नाही, नुसता खायच्या आणि त्याच्या कामाला आहे. कसं वाटतं इकडं आली येऊन आता?
बरं वाटतंय, बरं वाटतंय.
हा बरं वाटतंय. आता काय जेवायचं म्हणले तुला बरंच वाटणार आहे. हा किती किलो मटण खाणार रे तू आता?
डायरेक्ट एक किलो.
मित्रांनो मस्त पिक्चर चालू आहे अशोक सराफ डायलॉग बघा. तर मित्रांनो चिकन लेग पीस बघू शकता, चिकन लेग पीस. हा आता मस्त कार्यक्रम करायला लागन. अरा रा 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 ग भाई, कसला चिकन आहे विषय. रोहन कसा विषय, कस काय भारी का काय <laughs> का काय बोलता येणार याला, एवढं खाऊ राहिलं.
भारी भारी.
तर मटन बघा, चिकन मित्रांनो चिकन आर आर कोंबडीचं नाद खोळा नाद. अरे भाई कसं वाटतंय खाऊन? तरी तर दोन भाकरी खाल्ल्या असते ना आतापर्यंत, मी खाली एक. कार्यक्रम टाईटी झालं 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 संपलं आता जेवण झालं. रोय ना जेवला काय फुल? काय जेवला फुल? जेवला का फुल? हा किती भाकरी खाल्ल्या? किती भाकरी खाल्ल्या?
दोन भाकरी खाल्ली.
दोन भाकरी. लाज वाटते का लाज? दोन भाकरी लाज वाटते. तर फायनली मित्रांनो मी आत्ताच आलोय घरी. बघू शकता मित्रांनो कसला सूर्य, म्हणजे आता सूर्य मावळण्याची वेळ झाली आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक नक्की करा, मित्रांपर्यंत नक्की शेअर करा मित्रांनो. आणि हां चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, कारण एवढी प- आपलं यूट्यूब चॅनल लवकरात लवकर मॉनिटाईज करायचं आहे आपल्याला, जेणेकरून तुम्हाला भरपूर असे मजेदार व्हिडिओ, मजेदार ब्लॉग, सगळं काही मजेदार गोष्टी तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन जर असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून जा. भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो चला bye, thanks for watching, bye.